हे मंदिर आहे ना, हे अतिशय पुरातन आहे, हजारो वर्षाचा काळ. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आपण इतिहासाची पानं जर उचकाटली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडून सुद्धा एकविरी मातेचं नाव आलेलं आहे. छत्रपती संभाजीराजांच्या तोंडून सुद्धा एकविरी मातेचं नाव आलं. म्हणजे हा काळ किती जुना आहे या ठिकाणी. अहो, देव आणि भक्त हे एक अतूट प्रकारचं नातं असतं की भक्ताला देवाशिवाय करमत नाही आणि देवाला भक्ताशिवाय करमत नाही. हे एक नातच आहे. त्यामुळे ही लोक आगरी कोळी समाज जे आपण कोंबडी कापतो, काय असेल ती बकरी कापतो, ही श्रद्धेपोटी कापतो. रेणुका यमाई ह्या पार्वतीचा अवतार आहे, त्यामुळे त्यांना हे गोड नैवेद्य चालतात. परंतु आसपासचा जे राक्षस आहे, देवींनी जे राक्षसांना मारले त्यांना शांत करण्यासाठी हे लागतं बघा कोंबडी बकर. हे खरंय, ही श्रद्धा आहे लोकांची, म्हणून लोक कापतात त्या ठिकाणी. आणि त्या जी जत्रा भरते म्हणजे आपण चैत्र अश्विन महिन्यामध्ये.